पंढरपूर मंगळवेढ्याचं आता विधानसभेचं निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीच्या अनुषंगानं अ, समोरच्या म, काँग्रेसचे उमेदवार अ, प्रचार करताना म्हणत आहेत, माझ्या लेकराला पदरात घ्या. मला त्यांना एवढंच म्हणायचंय, आमच्या शेतकऱ्यांची लेकरं ऊसाला दर मिळावा म्हणून आंदोलन करत असताना तुम्ही जेलमध्ये टाकलं, त्यावेळेस तुम्हाला पदरात घेता आलं नाही, ती तुमचा पदर फाटला होता का? आमच्या शेतकऱ्याच्या लेकरांना लेकरं बाळ सणासुदीची त्यांची घरी ठेवली, तीन तीन महिना जेलमध्ये टाकलं, त्यावेळेस तुम्हाला दयामाया आली नाही का? आणि आता कुठल्या तोंडाने तुम्ही म्हणताय की आमची लेकरं बाळ पदरात घ्या? अहो, जनता सुज्ञ आहे, जनतेला समजतं की नक्की काय चाललंय. तुम्हाला जिल्हा परिषद निवडणुकीत तुम्ही निवडून येऊ शकत नाही, तुम्हाला कारखान्याच्या इलेक्शनमध्ये तुम्ही निवडून येऊ शकत नाही, आणि तुम्ही आता काय जनतेचा विकास करायला आमदार व्हायची स्वप्न पाहताय? असं नसतं. अकरा वाजता झोपेतनं उठून एक वाजता ब्रश करून दोन वाजता नाश्ता घेऊन आमदार होता येत नसतं. त्यासाठी पोट तिरकीने जनतेसाठी काम करावं लागतं, डोळ्यावरची झोप जावी लागते आणि विकास करावा लागतो आणि विकासाच्या कामावर बोलावं लागतं, विकासाचा मुद्दा हातात घेऊन जनतेसमोर यावं लागतं. भाजप सरकारनं महिलांसाठी मोठ्या मोठ्या योजना काढलेल्या आहेत, सर्व जनता सुखावली आहे भाजी महायुतीच्या सरकारमध्ये. त्यामुळं आता पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधानदादा आवताडे हेच होणार आहेत. जनतेला माहीत झालेलं आहे कोण कामाचा आमदार आहे. एम I D C सारखी मोठी अ, संधी, सुवर्ण संधी युवकांना हाताला काम मिळेल असं समाधानदादा आवताडे आणि प्रशांत मालक या दोघांनी महायुती सरकारमधून एम I D C मंजूर केलेली आहे. आणि आपण बाता मारताय की माझ्या लेकराला पदरात घ्या. लेकराला तुमच्या पदरात घेतलं जाणार नाही. तुमचा पदर फाटला होता, आता जनतेनं डोळे उघडले आहेत. तुम्ही शेतकऱ्याचे लेकरं जेलमध्ये टाकलेत, आता तुम्हाला पुळका येतोय का तुमच्या लेकराचा?